नमस्कार. ऍसिडिटी किंवा आपण ज्याला पित्त म्हणतो, हा त्रास आजकाल खूपच कॉमन झालाय, बरोबर ना? तर आज आपण हेच बघणार आहोत की आयुर्वेदानुसार पित्ताचा त्रास होत असेल तर नेमकं काय खाणं टाळायला पाहिजे. छातीत जळजळ होण्याचा अनुभव तर अनेकांना येतो, नाही का? ऍसिडिटी झाली की जो त्रास होतो ना, तो खरंच खूप नकोसा वाटतो. कधीकधी तर हा त्रास सलग दोन तीन दिवस काही पाठ सोडत नाही. चला तर मग या समस्येमागची कारणं काय आहेत आणि त्यावरचे सोपे उपाय कोणते हे समजून घेऊयात. सगळ्यात आधी ऍसिडिटी म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. आयुर्वेदानुसार आपल्या पचनशक्तीला अग्नी असं म्हणतात. आता विचार करा, जेव्हा हा अग्नी बिघडतो, म्हणजे एकतर तो गरजेपेक्षा जास्त काम करतो किंवा कमी, तेव्हाच ऍसिडिटीसारख्या समस्या सुरू होतात. म्हणूनच याला शरीरातील असंतुलित अग्नी असंही म्हणतात. याची काही कॉमन लक्षणं आहेत, जसं की छातीत आणि पोटात जळजळ होणं, आंबट ढेकर येणं, पोट दुखणं, बेचैन वाटणं, कधीकधी तर बद्धकोष्ठता होते किंवा तोंडाला एकदम कडवट चव येते. जर अशी लक्षणं दिसत असतील तर समजावं की हा ऍसिडिटीचाच त्रास असू शकतो. पण मग प्रश्न पडतो की हा त्रास काहींनाच का होतो? यामागे नक्की काय कारणं आहेत? चला आता जरा याच्या मुळाशी जाऊन बघूया. आपल्या पोटात ना एक नैसर्गिक पाचक रस तयार होत असतो. याचं काम आहे अन्न पचवणं आणि ते खूप महत्वाचं आहे. पण विचार करा, जर हाच रस गरजेपेक्षा जास्त तयार झाला किंवा अगदी चुकीच्या वेळी तयार झाला तर काय होईल? बरोबर, तेव्हाच ऍसिडिटीची समस्या सुरू होते. आणि गंमत म्हणजे या सगळ्या गडबडीसाठी आपली आजची लाईफस्टाईलच जास्त जबाबदार आहे. म्हणजे बघा ना, धावपळीचं आयुष्य, जेवणाच्या वेळांचं काही ठरलेलं नाही, प्रचंड स्ट्रेस, व्यायामाचा अभाव, झोप पूर्ण होत नाही आणि त्यात भर म्हणून स्मोकिंग आणि अल्कोहोल. या सगळ्या सवयींमुळे हा त्रास अजूनच वाढतो. चला तर मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ऍसिडिटी टाळण्यासाठी असे कोणते पाच पदार्थ आहेत जे आपण टाळलेच पाहिजेत, पाहूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा गट म्हणजे अति तिखट आणि तेलकट पदार्थ. हे पदार्थ म्हणजे पित्त वाढवण्यासाठी एकदम डायरेक्ट कारण आहेत. यामध्ये काय काय येतं तर तळलेले पदार्थ, बर्गर फ्रायसारखं फास्ट फूड आणि खूप मसालेदार भाज्या. जे लोक असे पदार्थ जास्त खातात आणि वरून पाणीही कमी पितात ना, त्यांना पित्ताचा त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते. आता बघूया दुसरा गट, तो आहे जास्त ॲसिड असलेले आणि लिंबूवर्गीय पदार्थ. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, काही फळंसुद्धा ऍसिडिटी वाढवू शकतात. उदाहरणार्थ संत्री, मोसंबी, किवी आणि लिंबू या फळांमध्ये नॅचरलीच ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. आणि इतकंच नाही तर टोमॅटो आणि त्यापासून बनवलेले पदार्थ जसं की सॉस वगैरे, त्यातही मॅलिक आणि सायट्रिक ॲसिड भरपूर असतं आणि हे सरळ सरळ पोटातलं गॅस्ट्रिक ॲसिड वाढवतं.
तिसरा गट आहे जास्त फॅट असलेले आणि प्रक्रिया केलेले म्हणजे प्रोसेस्ड पदार्थ. हे पदार्थ पचायला खूपच जड असतात. यात काय येतं? पिझ्झा, चीज, चिप्स, नमकीन, फुल फॅट दूध आणि प्रोसेस्ड मीट. या सगळ्या पदार्थांमध्ये फॅटी ॲसिडचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे होतं काय की हे पचायला खूप वेळ घेतात आणि मग पोट नीट साफ होत नाही, ज्यामुळे ऍसिडिटीचा धोका अजूनच वाढतो. चौथा प्रकार आहे कॅफीन आणि जास्त मीठ असलेले पदार्थ. यामध्ये आपली रोजची आवडती कॉफी आणि काही खारट पदार्थ येतात. कॉफीमधलं जे कॅफीन असतं ना, त्यामुळे ऍसिडिटी वाढते, म्हणून ती कमी प्यायलेलीच बरी. तसंच खारवलेले पदार्थ, लोणची आणि अनेकांना सवय असते बघा जेवणात वरून मीठ घ्यायची. ही सवयसुद्धा ऍसिडिटीला आमंत्रण देते. आणि आता शेवटचा पाचवा गट, हे आहेत पोटात गॅस निर्माण करणारे पदार्थ. आता हे पदार्थ पौष्टिक नक्कीच असतात, पण जर ऍसिडिटीचा त्रास असेल ना, तर ते खूप त्रासदायक ठरू शकतात. उदाहरणार्थ मुळ्यामुळे पोटात गॅस होतो. चणे, अळू, राजमा आणि फणस हे पदार्थसुद्धा आपल्या पचनसंस्थेवर ताण आणतात. यामुळे गॅस वाढतो आणि ऍसिडिटीची लक्षणं अजूनच तीव्र होतात. ठीक आहे, तर काय टाळायचं हे तर आपण पाहिलं, पण आता काहीतरी उपाय पण पाहिजेत ना. चला तर आता काही सोपे आणि घरगुती आयुर्वेदिक उपाय बघूया जे आपल्याला नक्कीच आराम देतील. पहिला उपाय आहे काळ्या मनुक्यांचं पाणी. करायचं काय, तर मुठभर काळे मनुके घ्यायचे, ते रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे आणि सकाळी उठून ते पाणी प्यायचं. याने खूप फायदा होतो, कारण ह्यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात आणि ते शरीराला मस्त थंडावा देतात. दुसरा एक सोपा उपाय आहे बडीशेपचं पाणी. एक कप पाण्यात बडीशेप टाकायची आणि ते चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे त्याचा काढा तयार होतो. हा काढा प्यायल्याने खूप मदत होते. बडीशेपमधलं जे तेल असतं ना, ते पचन प्रक्रियेला मदत करतं आणि सूज पण कमी करतं. विशेषतः छातीतल्या जळजळीवर तर हा एक उत्तम उपाय आहे. आणि तिसरा तर अगदीच सोपा उपाय, तांदळाची पेज. जेव्हा शरीरात उष्णता जास्त वाढते ना, तेव्हा पेज प्यायल्याने शरीराला मस्तपैकी थंडावा मिळतो आणि पित्ताची लक्षणं कमी व्हायला मदत होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त काही पदार्थ टाळून किंवा असे तात्पुरते उपाय करून ही समस्या मुळापासून जाणार नाही. यासाठी आपल्याला आपल्या जीवनशैलीत म्हणजे लाईफस्टाईलमध्ये काही महत्त्वाचे बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठी आयुर्वेदातलं एक सुवर्णसूत्र आहे जे सगळं काही सांगून जातं. भुकेपेक्षा दोन घास कमी खावेत, कारण गरजेपेक्षा जास्त खाल्ल्याने सुद्धा आम्लपित्त वाढतं. त्यामुळे हा साधा नियम पाळणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. शेवटी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर आपल्या शरीराचं ऐकणं, त्याचं जे नैसर्गिक संतुलन आहे ना, ते जपणं. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि एक बॅलेन्स्ड लाईफस्टाईल याच्या मदतीने ऍसिडिटीवर नक्कीच मात करता येते.